फिटनेस की डोस आधा घंटा रोज या टॅगलाईनखाली फिट इंडिया सायकलिंग ड्राईव्ह या उपक्रमाअंतर्गत गोंदियात पहिल्यांदाच पोलीस विभागाच्या वतीने सायकलथॉनचे आयोजन करण्यात आले असून प्रथम, द्वितीय आणि तिसरा क्रमांक पटकाविणाऱ्या स्पर्धकाला पोलीस विभागाच्या वतीने प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. ये यावेळी पो जिल्हा पोलीस अधीक्षक गौरव, पोलीस उपअधीक्षक अभय डोंगरे यांच्यासह गोंदिया जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षकांनी देखील सायकल चालवत हेल्थ is wealth तसेच पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. गौरव भामरे, पोलीस अधीक्षक, गोंदिया. तर विशेष बाब म्हणजे गोंदिया जिल्ह्यातील सायकल संडे ग्रुपने देखील यात सहभाग घेतला असता यात सायकलिस्ट परमजित सिंग यांनी पहिला स्थान पटकवला, तर सायकल संडे ग्रुपचे उदयभान निर्वाण आणि द्वितीय क्रमांक पटकविला, तर सायकल संडे ग्रुपचे नवीन दहीकर यांनी तिसरा क्रमांक पटकविला असून विजयी सायकलपटूंना पोलीस अधीक्षक गौरव भामरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले असून गोंदिया शहरातील शेकडो सायकलपटूंनी या स्पर्धेत सहभाग घेत सायकलिंगचा आनंद लुटला हे विशेष. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.